सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. याच दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवला होता. महाराजांनी जर मनात आणलं असतं तर अजूनही जिवंत राहिले असते, पण एक त्यांचं कार्य संपलं आणि त्यांचा देह ठेवावा लागला. महाराज कुठे महाराज कुठेही गुप्त झाले नाही आहेत. महाराजांनी त्यांचा देह ठेवलेला आहे. आता या स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपण सगळेजण गुरुचरित्राचं पारायण करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा कधीही व्हिडिओ बघितला, कधीही सुद्धा वीस तारखेला दहा तारखेला जरी बघितला, तिथून आपल्याला तुमची इच्छा असेल तर या तर या स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपल्याला सेवा करायची आहे. ज्या पद्धतीने प्रकट दिनाची सेवा केलेली आहे त्याच पद्धतीने, तर ती कुठली आहे याच्यासाठी व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मना खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सव्वीस एप्रिल स्वामी पुण्यतिथी आहे. खरं तर हा दिवस नको असतो. या दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवलेला असतो, तरीसुद्धा महाराज आजही निर्गुण स्वरूपात आपल्यासोबत आहेत. ज्या पद्धतीने प्रकट दिन साजरी करत असतो त्याच पद्धतीने स्वामी त्या पद्धतीने स्वामींची पुण्यतिथी आपण पारायण करून सेवा करून साजरी करत असतो. आता सेवा काय करायची आहे, तर आज आठ एप्रिल आहे, तर तुम्ही सव्वीस एप्रिलपर्यंत तुम्ही अकरा दिवसाची सेवा करा, एकवीस दिवसाची सेवा करा, चौदा दिवसाची करा, कुठल्याही कुठलेही दिवस न मोजता तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे. जी तुम्हाला आवडते, जशी आवडते तशी संकल्पयुक्त करणार असाल तर काही नियम असतात. तर नियम म्हणजेच काय, तर अर्थात महाराजांची सेवा करताय महाराजांची सेवा करताय तर संकल्पयुक्त तर मांसाहार वर्ज्य, परान्य वर्ज्य या दोन गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं असतं. ज्यांना फक्त सेवा करायची आहे, महाराज मला काही नको, जे काही अडचणी आहेत त्या आयुष्य आयुष्यात ते तुम्हाला सगळं काही माहिती आहे, मला काही सांगायची गरज नाही. हो, मला सेवा करायची आहे, या दुःखातून या त्रासातून तुम्ही मला बाहेर काढणार आहे हे मला माहिती आहे, तरी पण मला सेवा करायची आहे, तुमच्यासाठी सेवा करायची आहे. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त करणार असाल तर अकरा दिवसाचे पारायण, अकरा दिवसाचे नामस्मरण किंवा एकवीस दिवसाचे तरी तुम्ही करू शकता. अर्थात मासिक धर्म आला मासिक धर्म आला तर चार दिवस थांबायचे असतात, नंतर ती सेवा कंटिन्यू करायची असते. सव्वीस एप्रिलला आपल्याला महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या सगळ्या सेवा आपल्याला संपूर्ण करायच्या असतात. तर सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी संकल्पयुक्त करायचं असेल तर या दोन नियमाचं पालन करायचं असतं. ज्यांचं संकल्पयुक्त नाही आहे तर त्यांनी मांसाहार वर्ज्य करायचा असतो, परान्य घेऊ शकता. खरं तर परान्य खाऊच नाही, अन्नातून बरेच दोष आपल्याला लागत असतात. तरी पण तुम्हाला संकल्पयुक्त नाही शक्य तर लग्नाला जायचं आहे, बड्डेला जायचं आहे, बऱ्याच काही बघा गोष्टी असतात संसारी आयुष्यात संसारी आयुष्यात तरी ते तुम्ही परान्य घेऊ शकता. सेवा काय आहे आधी तुम्हाला नियम अटी सांगून देते, कारण लोकांना प्रचंड धाक पडतो की सेवा करण्यासाठी, कारण नियम आहेत. बाबा रे, काही नियम नाही आहेत. संकल्पयुक्त करताय.
तर तुम्हाला कार्य महाराजांकडून करून घ्यायचं आहे तर तुम्हाला नियम अटी पाळावेच लागतात. अध्यात्मक आहे हे, परान्याने तुम्हाला दोष लागतात म्हणून ते नियम असतात. मांसाहार तर बंदच. तर तुम्हाला काय करायचं आहे, आजपासून उद्यापासून अखंड स्वामीचरित्र सारामृत एक पारायण करायचं आहे. संकल्पयुक्त असो किंवा नसो, एक पारायण म्हणजेच काय तर एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. तर नाही जमत ना तर सात सात अध्याय, सात सात अध्याय म्हणजेच काय तर तीन दिवस तीन दिवसात एक पारायण होणार आहे. या पद्धतीने जेवढं पारायण जितकं पारायण महाराज तुमच्या चरणी अर्पण. नित्यसेवा करताना मांसाहार करायचा का तर नाही. नित्यसेवा करून झाल्यावर मांसाहार करायचा का तर नाही. नित्यसेवेच्या आधी मांसाहार करायचा का तर नाही. नाही म्हणजे नाही. आपल्याला नित्यसेवा करत असताना मांसाहार करायचा नाही. एवढं एवढं तुम्हाला नियम पाळायचा आहे. नामस्मरण चालता बोलता उठता बसता खाता पिता कुठलेही कार्य करत असताना तुम्हाला अखंड नामस्मरण तेही तुम्ही करत असता. तुम्हाला एक सांगू का, आता जर मी नामस्मरण करायला घेतलं तर पाच दहा मिनटं बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तर नामस्मरण करताना पाच मिनिटांनी आठवतं, लगेच मला काहीतरी आठवतं, ही ना अशी काहीतरी बोलली, तर माझं मन बघा तिकडेच जातं, त्या विचाराशी गप्पा मारत असतं. याच्यापेक्षा महाराजांसमोर बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, तर लक्षात घ्या महाराजांच्या जवळ बसून तुमच्या कार्यात लिखाण वाचन काहीही तुम्ही करत असताना पावला वेळेत पावला वेळेत आपण म्हणू शकतो तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. संकल्पयुक्त न करता अकरा दिवस अकरा माळी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लक्ष केंद्रित करून तुम्ही नामस्मरण करू शकता. तारक मंत्राची सेवा करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता. जेव्हा जमेल जसं जमेल तुमचं मन तुमच्या मनाने, मी सांगते म्हणून नाही, तुमच्या मनाने करू वाटतं आहे ताई, एरवी आमच्याकडून सेवा होत नाही. तुम्ही कितीही ठरवता. आता बघा प्रकट दिनानिमित्त खूप महिलांनी सेवा केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण भरपूर सेवा करूया. तर मी मी तुम्हाला पण सांगेल, फक्त सेवा करा, काही चिंता करू नका, काहीच नाही. महाराज काय देतात, कसे देतात, केव्हा देतात ते देणार आहेत. ती चिंता सोडून द्या. महाराजांना आपण गुरु मानले आहे ना, बाकी कुठलाच विचार करू नका. करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही मी फक्त निमित्त मात्र. कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, कोणाकडून काय सेवा करून घ्यायची हे हे सगळं महाराज ठरवतात. तुम्ही मी कोणी ठरवणारे नाही. आजकाल आपल्याला बघा स्वामी सेवा लाभलेली आहे. आपण म्हणतो ना अभिमानाने स्वामी सेवा करतो. का करतो स्वामी सेवा सांगा बरं? कारण बघा आपल्याला अनुभव आलेला आहे. आजकाल असं पण आहे की देवाची पण परीक्षा बघितली जाते. बाबा मी तुझी एवढी पारायण करतो, अनुभव दे. अनुभव दिला तरच तो देव चांगला, नाही दिला तर तर तो देव वाईट होतो. मला एकच सांगायचं आहे, तुमची कुठलीच सेवा, तुम्ही केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जाणार नाही. याचे फळ तुम्हाला महाराज देणार आहेत. केव्हा योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाच काही भेटलेलं नाही आहे. काही काही लोकांना असं वाटतं की आम्ही खूप वर्ष झालं स्वामी सेवेत आहोत, एवढे पारायण केलं, एवढं हे केलं, तरीही आमचं चांगलं झालं नाही. का नाही झालं? हा तुमचा प्रारब्ध आहे. महाराज नेहमी म्हणायचे, तुझ्या प्रारब्धामध्ये मी येणार नाही. आपलं आणि महाराजांमधलं अंतर आहे ना, त्याच्यामध्ये आपले कर्म ठाम मांडून बसलेले आहेत. त्यातून सुटका मिळावी म्हणून महाराजांची सेवा करतो का? तर नाही. महाराज ते कर्म आहेत, ते मी भोगणार आहे. मी महाराज तुम्ही माझ्यासोबत राहा, हे आपल्या मनात एक सकारात्मकता येते ना. तुम्ही मला काहीच नका देऊ, घरदार, सोनं, चांदी काहीच नका देऊ, फक्त तुम्ही माझ्या पाठीशी राहा. एवढं जरी पा जर पाठबळ असलं ना तर आयुष्यात काहीच नको. कारण मला बंगला द्या, घर द्या, महाराजांची साथच नसेल तर आयुष्यात अजून अडचणी असणार आहे. त्याच्यावर मात करण्यासाठी महाराजांची गरज असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सेवा करा. ताई, कुठल्या कामात यश मिळत नाही, हे होत नाही, ते होत नाही. तुमची इच्छा असेल तर अकरा पारायण करू शकता किंवा पंधरा दिवसात एकवीस पारायण करा, आठ दिवसात एकवीस पारायण. काही काही लोक म्हणतात तीन पारायण करू का, कसं शक्य होईल? वाचायचं म्हणून वाचण्यात काही अर्थ नाही आहे. प्रत्येक गोष्टीचं एक काळ असतो. दिवसाला दोन पारायण ठीक आहे, तीन चार तीन चार चार पारायण फक्त ओळीवर बोट ठेवायचं असं नाही होत. प्रत्येक अध्याय खूप काही शिकवून जातं. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती खूप वेगळी आहे. प्रत्येक अध्यायाचा इतिहास खूप वेगळा आहे. जे वाचतात ते वरच्यावर वाचतात. स्वामीचरित्र सारामृत किंवा स्वामीबद्दल जे ज्ञान आहे ते समुद्र एवढं आहे. आपल्याला थोडंसं जरी ग्लास एवढं पण नॉलेज नाही आहे. जेवढं तुम्हाला ज्ञान मिळत आहे ते वे ते व्यवस्थित वाचा. भले तुम्ही एका दिवसात एकच पारायण कराल, लहान बाळ आहे मी समजू शकते. अशा वेळेस तुम्ही दोनदा बसला तरी महाराज तुम्हाला शिक्षा देणार आहेत का? तर काही होत नाही. असं कुठलेच देव काही करत नाहीत. असं काही मनात आणायचं नाही. दोनदा वाचलं काही होत नाही. वाचून झालं, मुलगा त्रास द्यायला लागला, पण मी नंतर वाचते. फक्त ते पूर्णत्वाला नेणं हे तुमचं काम आहे. कारण सेवा करत असताना महाराज भयंकर परीक्षा बघत असतात. आताच बाळ झोपलेलं लगेच पाच मिनिटात उठलं. कधी नव्हत दोन दोन तास झोपणारं बाळ पाच मिनिटात उठलं, हे तुमची परीक्षा असते. यावेळेस महाराज मी करेल, काळजी करू नका. चिडचिड होते, आपण तनतन करतो, बाबा रे माझं इतकं बाकी आहे, असं काहीच करायचं नाही. तो एक परीक्षेचा काळ असतो. हे सगळ्यांच्या बाबतीत घडतं. जगात तुम्हीच एक दुःखी नाही आहे, जगात तुम्हीच एक अडचणीत नाही आहे. जगात खूप दुःखी जण आहेत, त्यांना स खूप दुःखी लोक आहेत, खूप त्रासलेले लोक आहेत. त्यांना सगळ्यांना महाराजांच्या चरणांशी घेऊन जा. त्यांना सांगा तू स्वामी सेवा कर, जेवढी जमेल तेवढी स्वामी सेवा कर. या जगात, या कलियुगात सगळ्यात मोठी सेवा तर ती नामस्मरण आहे. कुठे केव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. महाराज नेहमी म्हणायचे, जो माझा नाम जप करतो त्याला मी आयुष्यभर जपत असतो. जसं जमेल, जेवढी जमेल स्वामीचरित्र सारामृत तीन तीन अध्याय करा. किंवा बघा तीन अध्याय सात अध्याय जरी पठण केले ना, मी सेवा करणार आहे, पुण्यतिथी आलेली आहे, तर त्या निमित्ताने महाराज सगळी सेवा करून घेतील. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.